मराठा आरक्षणासाठी सोलापुरातील महिला कमालीच्या आक्रमक झाल्या असून आरक्षणाचा लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना विरोध करणाऱ्या नितेश राणे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या विरोधात रोष व्यक्त करत त्यांना बांगड्या पाठवल्यात नितेश राणे फडणवीस आणि अजित पवार तुम्हाला बांगड्या कमी पडत असतील तर साडी चोळी देखील आमच्याकडे तयार आहे असा इशारा मराठा समाजातील महिलांनी दिलाय या प्रसंगी मराठा समाजातील महिला नागरबाई बचोटे मराठा समाजातील तरुणी वैष्णवी बोंगे मराठा समाजातील तरुणी अरुंधती गवळी तसेच मीरा बोंगे या महिलांनी आवाज उठवला हा मीरा रामचंद्र बोंगे गवळी वस्ती नगर मराठ्यांना आरक्षण मिळणं ही खूप आणि खूप महत्वाची बाब आहे आणि यामध्ये हे आरक्षण आम्हाला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे मी मराठा आहे माझ्यासोबत लाख मराठा आहेत तर हे आरक्षण इतकं गरजेचं का आहे कारण आतापर्यंत ही आमची तिसरी पिढी आहे एक सदुसष्ट पासून हे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा हा सतत सुरू आहे तर आता या तिसऱ्या पिढीपर्यंत हे आम्ही इतकं वेट करायचं इतकं थांबायचं हे आता आमच्या बुद्धीला हे पटणार नाहीये तर स्वराज्याची निर्मिती शिवाजी महाराजांनी केली आता या ठिकाणी खरं नव्याने स्वराज्य निर्माण करायची वेळ येऊ नये तेव्हा मराठ्यांना आरक्षण जर नाही दिलं तर आम्हाला कुठले नेते माहीत नाहीत कुठले मंडळी माहीत नाहीत कुठलंही राजकारण माहित नाहीये तर मराठा समाज हा स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी पुन्हा एकदा उभा राहील हे इथं मला तीन तीन वेळा हे सांगावं लागेल म्हणून मराठ्यांना आरक्षण देणं आता या ठिकाणी जे जे काही नेते आहेत राजकारणातले नेते आहेत नितीन राणे त्याच नितीश राणे त्याचनंतर अजितदादा त्याचबरोबर एकनाथ देवेंद्र फडणवीस तर हे सगळे मराठा असून सुद्धा मराठ्यांची बाजू घ्यायला नाकारता येत याच विशेष किंवा याचं जे गुपित आहे हे अजून समाजाला कसं कळत नाहीये ही गोष्ट इतकी काय म्हणतात इतके निर्लज्जपणे अगदी हे आशे कसे बसलेत हे आता कुठेतरी आम्हाला आता सहन होणार नाहीये आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की स्वतःच राज्य जर आम्हाला निर्माण करायची वेळ आले तर हा मराठा समाज मागे पुढे पाहणार नाही मागे पुढे पाहणार नाही मागे पुढे पाहणार नाही एक, एक? हो आम्ही जर आता आमच्या म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही तर प्रत्यक्ष माझ्या माता भगिनी सगळ्या माझ्या मराठा समाजाच्या लाखो भगिनी ह्या प्रत्यक्षरित्या या राजकारणी लोकांना हातामध्ये बांगड्या भरल्याशिवाय बांगड्या घातल्याशिवाय त्या राहणार नाहीत असं मी पुन्हा एकदा सांगेल मनोज जरांगेच्या दिलेला आहे तर नितेश राणे हे मनोज जरांगेवर गंभीर आरोप करत आहेत त्याला राजकारणाचा वास येत आहे काय सांगाल तुम्ही नितेश राणे मनोज जरांगे यांना जर पाठिंबा नाही दिला आणि हे जर नेते मंडळी जर ज्याप्रमाणे एखादा हत्ती त्या ठिकाणी जात असेल आणि बाकीची जी कुत्री भुकतायत ना तर त्या मला राजकारणी नेत्यांना असं सांगायचंय की ही जी भुंकणं आहे ना ते तुमचं आता बंद करा कारण एका या जरांगी पटलाच्या मागे असा लाखो समाज जर त्या ठिकाणी उभा असेल अरे तर तुमच्या कुत्र्या कुत्र्यांना कोण त्या ठिकाणी भीक घालणार आहे ही पुन्हा एकदा गोष्ट सांगते असणारी नागरबाई बचुटे राहणार गवळी वस्ती दमानी नगर मरेय चौक अशी राहणारी एक व्यक्ती आहे की असे जरांगे पाटलाला एवढा सरकार त्रास द्या लागलाय की बास असणार आम्ही काय गावड आम्हाला गावडच बोलायला त्यानं आम्ही गावडळ शिवाय देणार कुणाला त्या असणाऱ्या नितेश राण्याला आणि अजय दादाला आणि देवेंद्र फडणवीसला या तुम्ही या आणि आम्ही तुम्हाला आम्हाला तर तुम्ही नाही आरक्षण दिलं तर तुम्हाला आम्ही बांगड्या गालाला तयार हातामध्ये घेऊन आहोत असं असणार आणि तुम्ही जर नाही दिलं तुम्हाला कमरेमध्ये आम्ही बाया बायाच येऊन आमच्या नातवासाठी तुम्हाला कमरेमध्ये येऊन नाता घालता असणार आणि चप्पलचा हार तुमच्या गळ्यामध्ये आम्ही स्त्रियाच अडकावतो असं एवढं माझं भाषण तुम्ही ऐकून घ्या गरज काय आहे म्हणजे आमच्या मुलाबाळाचं वाटू झालेलं आहे ते आहे पण आमच्या नातवाचं तर कल्याण झालं पाहिजे ही आमची अपेक्षा आहे हे जर नाही ऐकलं तर तुम्हाला तुम्ही जिथं असेल तिथं हा बांगडीचा आहे आणि तुम्ही आता ह्याच जर नाही आरक्षण दिलं बंदिस्त केलेलं आहे पोलिस बंदोबस्त जाऊ देत नाही आरक्षण मुंबईला जाऊ दिला झालेले आहेत आणि जरांगे पाटलाचं जर नाही झालं तर तुम्हाला असणाऱ्या स्त्रियाच सगळ्या असणाऱ्या मिळून महाराष्ट्रातल्या तुम्हाला येऊन ज्या गादीवर तुम्ही बसलेला आहे त्या गादीवर वडून तुम्हाला लाता घालतील तुमची कंबर मोडतील हे तुम्ही लक्षात धरा हे मी बोलून माझं आगे। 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 ना ना आगे। आगे। बोंगे, मी वैष्णवी भोंगे मी मराठ्याची आहे सो मी ज्या टाइमला शिक्षण घेते त्या टाइमला आम्हाला मार्क मध्ये जे कमी मार्क घेतात त्यांना आधी सीट्स मिळतात सो आम्हाला एवढा प्रॉब्लेम येतो ना आणि आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन पण आम्हाला सीट्स नाही मिळत सो याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि जो लढतोय त्याला पण हे थांबवतात अजित पवार फडणवीस हे आम्हाला आरक्षण देत नाहीत तर अशांना आम्ही काय करायचं आम्ही आता सगळ्यांनी स्त्रिया आम्ही एकत्र जाऊन त्यांना बांगड्या घालणार आहोत आणि आम्हाला असं जे जरांगी पाटील आहेत ते आमच्यासाठी लढत आहेत पण त्यांना पण पोलिसांनी बंदिस्त केले अशा लोकांना आम्ही काय करणार सो आता एक सगळे एक मराठा आणि सगळे एकत्र एक मराठा आणि बायका पण महाराष्ट्रातल्या येऊन त्यांना बांगड्या घालून त्यांना चांगला धडा शिकवणार आहेत फडणवीस अजित पवार या सगळ्यांना पूर्ण आम्ही धडा शिकवणार आहेत आणि जसं शिवाजी महाराजांनी स्वराज निर्माण केलं तर तसंच आम्ही पण आता महाराष्ट्रामध्ये आमचं स्वराज निर्माण करणार आहे धन्यवाद अ नमस्कार म्हणण्यापेक्षा मी जय शिवराय म्हणलेलं कधीही चांगलं समजेल आणि सर्वप्रथम माझी ओळख करून देते मी हरी भक्तपर्यण अरुंधती महाराज गवळी गवळी वस्ती सोलापूर येथून बोलत आहे तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा तर सर्व मराठा देत आहेत पण मराठा समाजाला पाठिंबा देत असताना त्यामध्ये तीन नावं जी आहेत ती सगळ्यांसमोर येत आहेत है। पहिलं नाव आहे नितेश राणे दुसरं नाव आहे दादांचं आणि तिसरं नाव आहे आपले देवेंद्र फडणवीस साहेब तर मला सगळ्यांना असं सांगायचं की बाबा नो जेव्हा स्वराज्य निर्माण करायचं होतं तेव्हा स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजीराजांना मोठं करण्याच्या मागे खारीचं नाही तर सिंहाचा वाटा कोणाचा होता तर तो राजमाता जिजाऊबाई साहेबांचा होता मग मला सांगा छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी जर राजमाता जिजाऊबाई साहेब एवढा मोठा वाटा देऊ शकत असतील तर साहेब जरांगे साहेबांना मोठं होण्याकरता आम्ही सुद्धा ताराराणी व्हायला तयार आहोत आम्ही सुद्धा अहिल्याबाई व्हायला तयार आहोत आम्ही सुद्धा राजमाता व्हायला तयार आहोत म्हणूनच साहेबांना त्या नितेश साहेबांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की आता एवढी मोठी मोठी माणसं बोलतायत पण मी लहान मुलगी आहे की तुम्हाला आता एक कटाक्ष शब्द बोलते साहेब जर तुम्हाला बांगड्या कमी पडत असतील तर आम्ही साडी चोळी सुद्धा तुमच्या घरी पाठवून देऊ एक मराठी